उपस्थित सर्व पत्रकार व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी यांना प्रथमतः सविनय जय भीम, जय शिवराय. नुकतेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेले आणि त्या अनुषंगाने लोणावळ्यामध्येही लोणावळा शहर अध्यक्ष लोकेशजी भडकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आजची आढावा बैठक आयोजित केलेली आहे. त्यानिमित्त या आढावा बैठकीत आपण पत्रकार बंधू वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल प्रथमतः मी व माझ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपले स्वागत करतो. सध्या वंचित बहुजन आघाडीचे मागील काही वर्षाचे काम पाहता काही महत्त्वाचे पदाधिकारी हे पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. प्रथमतः आम्ही त्यांचा पक्षप्रवेश करतो व त्यांची थोडक्यात माहिती सांगतो. आयुष्मान कैलासजी मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया निकाळजे गटाचे माजी लोणावळा शहराध्यक्ष यांचाही वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश होत आहे. माननीय अध्यक्ष लोकेशजी भडकवाड यांना मी विनंती करतो की आपण त्यांचा पक्षप्रवेश करून घ्यावा. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महिला कार्याध्यक्ष लोणावळा शहर प्रतीक्षाताई कदम यांचाही पक्षप्रवेश होत आहे. मी वंचित बहुजन महिला आघाडीच्या शहराध्यक्ष संगीताताई अवचर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पक्षप्रवेश करून घ्यावा.
समोर बघा.
मी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे मी स्वागत करतो. आज आम्ही आपल्या माध्यमातून जाहीर करतोय की वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोणावळा शहर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पूर्ण ताकदीने लढवणार आहोत. तसेच काही प्रभागामध्ये आमच्या काही दावा आहे, काही उमेदवार आहेत भक्कम असे जे निवडणुकीच्या लढवण्यासाठी सक्षम आहेत, असे काही प्रभागाची माहिती आज आपल्या माध्यमाद्वारे मी देत आहे. आणि पुढील काही प्रभाग शिल्लक आहेत, म्हणजे राहिलेले आहेत, आमची चाचपणी चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही उमेदवाराची माहिती घेऊन आणि पूर्ण ताकदीने निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करणार आहोत. निवडणुकीचे अनुषंगाने आम्ही जे बाबासाहेबाला अपेक्षित होतं, हा इथला प्रत्येक वंचित समाज, तळागाळातील गोरगरीब हा सत्तेत आला पाहिजे, सत्तेला प्रश्न विचारणारा एक खंबीर नेतृत्व पुढं आलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही इतर जातीतील धर्मातील जे वंचित घटक आहेत, जे प्रस्थापित पक्षांनी नाकारलेले आहेत, त्यांना आम्ही तिकीट देण्याचा, निवडणुकी उतरवण्याचा आमचा हा मनसुबा आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही जे वंचित घटक आहेत, जे इच्छुक आहेत, त्यांना आम्ही उर्वरित प्रभागामध्ये आम्ही निवडणुकीमध्ये उद्या भक्कमपणे, खंबीरपणे आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि तसे उमेदवार आम्ही देणार आहोत.
पैकी आपले उमेदवार किती प्रभागामध्ये इच्छुक आहेत, संख्या किती त्यांची?
आता मी आता आमचा जिथं दावा आहे, जे सक्षम असे उमेदवार आहेत, तर प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जाती, तसेच प्रभाग क्रमांक 4 रेल्वे विभाग SC, तसेच ओपनमध्ये पण देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तशी आमची चाचपणी चालू आहे आणि तसे उमेदवार पण सक्षम आहेत. आणि तसेच प्रभाग क्रमांक 8 लोणा बाजार SC अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे, तिथं पण आमचे 3-4 उमेदवार आहेत, तशी चाचपणी चालू आहे. त्या अनुषंगाने असा दावेदार आणि भक्कम असा उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तसेच प्रभाग क्रमांक 11 तसा तो ओपन आहे, तो स्वतःच माझा प्रभाग आहे, मतदारसंघ आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने, तर मी तिथं ओपनमधनं उभा राहणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक 13 भुशी रामनगर तिथं पण आम्ही उभा करण्याचा प्रयत्न आहे. आणि प्रभाग क्रमांक 9 सिद्धार्थनगर इथूनसुद्धा आम्ही उमेदवार देणार आहोत. उर्वरित प्रभागामध्ये तशी बोलल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपल्याला माहिती उमेदवार देणार आहोत. आणि जेव्हा उमेदवार घोषित केले जाईल तुमच्या माध्यमातून, तर सगळं चित्र तुमच्या समोर समोर येईल, जनतेसमोर येईल.
उमेदवार सक्षम आहे किंवा असावा यासाठी तुमची चाचपणी कितपर्यंत आहे आतापर्यंत? जर तुम्ही उमेदवार घोषित करत आहात तर घोषित केलेल्या उमेदवारांची चाचपणी कशा पद्धतीने केली जाईल?
आता बघा, आम्ही आमदारकी खासदारकीच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, तर त्याप्रमाणे अभ्यास केलेला आहे. आणि तसे प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वार्डमध्ये, प्रत्येक गावामध्ये आमचा शाखेमध्ये कमिटीमध्ये एक एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांची टीम आहे. तर आम्ही होऊन गेलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही आमचा अभ्यास झालेला आहे, तशी प्रभाग रचना पण पाहिलेली पण आहे, तसा अभ्यास चालू आहे आमचा. आणि बूथ लेवलसुद्धा काम करणारे काही कार्यकर्ते आहेत, त्यांना चांगलाच अनुभव आहे. जसे की प्रवीण भाऊ रोकडे, मावळ तालुका संपर्क प्रमुख, यांना चांगलाच अनुभव आहे. असे गेल्या टायमास निवडणुकीच्या स्थानिक स्वराज्याच्या पाठीमागे होऊन गेलेल्या, त्यामध्ये आम्ही सक्षम असे उमेदवार दिले होते आणि त्याचा अनुभव आम्हाला भारी बहुजन संघापासून आहे. त्यामुळं आम्ही दावा करू शकतो आणि त्या दावा केलेल्या मतदारसंघामध्ये किंवा वार्डमध्ये, प्रभागामध्ये आम्ही सक्षम उमेदवार आम्हाला माहिती आहे, आम्ही ते देणार आहे.
शिक्षित आणि अनुभवी.
येस, शिक्षित आणि अनुभवी.
म्हणजे असा असावा, शिक्षित उमेदवार असावा असं.
हो, कारण आत्ता
कारण बाळासाहेबांच्या पक्षाच्या नियमानुसार बाळासाहेबांनी आतापर्यंत सर्व सुशिक्षित, सुज्ञ आणि वैचारिक आणि सुशिक्षित आणि शिक्षित लोक असे उमेदवार उभे केले, ते आलेच सुद्धा.
बरोबर बरोबर, हो बरोबर.
त्यामुळं तुम्ही असे द्याल असं आम्हाला वाटतं आणि तुमच्या असं जर चाचपणी असेल तर चांगली गोष्ट आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे लोणावळा नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीमधून आरक्षित झालेलं आहे आणि तसे आपल्या जेवढ्या कमिटीमध्ये जेवढे पदाधिकारी आहेत, उच्च शिक्षित आहेत, कोण इंजिनियर आहेत, कोण ITIमध्ये आहेत, कोण वकील आहेत, असे बरेच उमेदवार आहेत, शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत. आणि आताच्या काळाची गरज पाहता आपला सुशिक्षित आणि तळागाळातील समाज जणांची जाण असणाराच असंच उमेदवार आम्ही रिंगणात उतरणार आहोत आणि ते लोणावळाकरांनी स्वीकारावं असे आपल्या माध्यमातून आमचं सांगणं आहे.
महिलांमध्ये किती अपेक्षित उमेदवार असतील?
महिलांमध्ये तसे अनुसूचित जमातीमध्ये काही इच्छुक आहेत उमेदवार, तर अनुसूचित झालं ओपनमध्ये झाले तशी उमेदवाराची आमची तयारी चालू आहे, तशी चाचपणी चालू आहे आमची.
पक्षाचा काय आदेश?
पक्षाचा आदेश आम्हाला आलेला आहे की BJP सोडून तुम्ही इतर पक्षाशी संगमत करून युती करून निवडणुकाला सामोरे जाऊ शकता, पण त्याचा अधिकार, निर्णय घेण्याचा अधिकार हा जिल्हा अध्यक्षाला असणार आहे. त्यांची नियोजन झालं, बोलणी झालं की आम्ही भक्कमपणे या निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाला सामोरे जाणार आहोत.
प्रस्थापित कोणते असे पक्ष की त्या पक्षातून तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केला लोकांनी? असे किती पक्ष आहेत प्रस्थापित?
आपल्या पक्षामध्ये
पक्षामध्ये
प्रस्थापित म्हणता एक महिला आपले आता पक्षप्रवेश झालेला आहे, प्रतीक्षा कदम यांचा पक्षप्रवेश झाला आहे.
कोणत्या पक्षातून आल्यात?
कुठल्या पक्षातून?
ते राष्ट्रवादी शरद पवार गटातून आलेले आहेत.
बरं.
आणि आता हे झालं दुसरे होते ना
आणि तसेच पुरुष मध्ये कैलास मोरे आहेत, त्यांचाही RPI गट, निकालजे गट यांच्यातनं आलेले आहेत आणि ते सध्या सक्षम आहेत.
निकाल
एवढ्या वर्षानंतर सत्ता आता आपल्याला मिळेल, आपले उमेदवार असे उभे राहणार आहात, ते निवडून येतील, कितपत तुम्हाला आनंद वाटतो याचा?
आता पक्षाची भूमिका पाहता वंचित बहुजन खरा खोरा हा सत्तेत नसताना सुद्धा विरोधकाच्या भूमिकेत जनतेला न्याय देऊन मिळवण्यासाठी मैदानात आहे. तसेच आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर न्यायालयीन लढाई असो किंवा रस्त्यावरची लढाई असो, ते लढत आहेत आणि त्याचाच उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि लोकांना पण कळायला लागलेले आहे, बाबा सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण वापरून निवडणूक लढायच्या तयारीत आहे. मतं खरेदी विकण्याचा हा प्रकार आहे, पण वंचित बहुजन आघाडी ह्या मनापासून आणि ह्या तळागाळातल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी हा वंचित बहुजन आघाडी सक्षम आहे. त्यामुळे जनता खरोखरच वंचित बहुजन आघाडीचा विचार करेल या अपेक्षा आहे.
अजेंडा काय आहे पक्षाचा?
सध्या अजेंडा आम्ही आताच जाहीर करत नाही आहे, पण जेव्हा उमेदवार आमचे रेडी होतील, सगळे डिक्लेअर होतील त्यावेळी आमचा उद्देश काय असेल, अजेंडा काय आहे, कोणत्या विकासावर आम्ही निवडणूक लढवणार ते आपल्या मार्फत जाहीर करण्यात येईल.
डिक्लेअर.
म्हणजे आता उमेदवार फिक्स म्हणलं आपण जरी म्हणलं तरी साधारण आकडा किती असेल, महिला आणि पुरुष?
महिला 2 असतील आणि पुरुष 4 असतील.
म्हणजे 6.
6 टोटल 6. आणि उर्वरित प्रभागामध्ये आपलं चाचपणी चालू आहे आणि संपर्कात आहे आणि आपल्या मार्फत आम्ही जाहीर करू शकतो की ज्यांना ज्यांना नाकारलेलं आहे येथील प्रस्थापित पक्षांनी किंवा दखलच घेतली जात नाही, चेहरावर यूज देत नाहीत, एखादा खंबीर असं नेतृत्व, त्यांना आम्ही संधी देण्याचा मनापासून प्रयत्न करणार.
मग पुढे उमेदवार तुम्ही वाढवणार का?
हो, वाढवणार नक्की.
नक्की.
100%. 100%.
तसेच आपल्या नगराध्यक्षासाठी पण
बोला.
तुम्ही बोला.
आमच्या पक्षाचे आदरणीय नेते सन्माननीय प्रकाश आंबेडकर, त्याचप्रमाणे आदरणीय नेते जजसाहेब आंबेडकर, सन्माननीय नेत्या अंजलीताई आंबेडकर, त्याचप्रमाणे आमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रेखाताई ठाकूर, त्याचप्रमाणे पक्षाचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ लोखंडे, त्याचप्रमाणे पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष MAVAL तालुका नितीनजी ओवाळसाहेब, त्याचप्रमाणे पक्षाचे सन्माननीय लोणावळा शहर अध्यक्ष लोकेजी भडकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी आपण बैठक बोलवली त्या बैठकीच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की लोणावळा शहरामध्ये यापूर्वी आम्ही ताकदीने निवडणुका लढवलेल्या आहेत आणि प्रस्थापित पक्षांना मातही दिलेली आहे. त्याचंही गणित आपल्यासमोर पूर्वी सर्वांनी अनुभवलेले आणि पाहिलेले देखील आहे आणि त्याचाही धसका त्यांनी चांगला घेतलेला आहे आणि आम्हाला त्याच्या फोनवरती फोन येऊन आम्हाला विचारपूसही केली जाते. आणि त्याचप्रमाणे आम्ही सध्याच्या येणाऱ्या पंचायत समित्या त्यावरतीही सुद्धा आम्ही 2 नंबरला राहिलेलो आहे. ज्या टायमाला आम्ही भारी बहुजन महासंघाचे आदरणीय अध्यक्ष आमचे माऊली सोनवणे होते, त्या टायमाला आम्ही 2 नंबरला भारी बहुजन महासंघ हा लढतीमध्ये राहिलेला आहे. तर त्याच अनुषंगाच्या आणि त्याच ताकदीच्या आणि त्याच बळावरती आम्ही लोणावळ्यामध्ये ही ग्वाही देतो की ही ताकद वाढत वाढत जाणार आहे आणि आंबेडकर समाज हा आता ओळखून राहिला आहे की आपल्याला नेमकं कुणाच्या पाठी उभं राहायचं आहे आणि नेमकं काय करायचं आहे. आता जे समीकरण असे बदलत आहे की सकाळच्या युत्या, संध्याकाळच्या युत्या आणि त्या नेक्स्ट दिवसाच्या युत्या, ह्या युत्यांमध्ये काय रस राहिला नाही. जनता निवडून देते एकाला आणि सत्तेमध्ये बसतो एक, तर नेमकं विरोधक कोण आणि नेमकं सत्ताधारी कोण याच्यामधला जो जो जनतेचा जो होता, म्हणजे जनतेला जे कळायला मार्ग पडला, म्हणजे राहिलंच नाही की समजत नाही की आज सत्ताधारी कोण आहे, विरोधक कोण आहे. आता विरोधक म्हणून एकमेव पक्ष ताकदीचा जो महाराष्ट्रात उरला आहे तो वंचित बहुजन आघाडी आहे आणि आमचे नेते प्रकाश आंबेडकर आहे. हे रस्त्यावरची लढाई असो किंवा सामाजिक लढाई असो की न्यायालयीन लढाई असो, एकमेव नेते तेच आहे. आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून बघतच आहे. तर प्रकाश आंबेडकर जे लढाई देतात तीच लढाईची ताकद आमची लोणावळा शहर कमिटी घेऊन आज प्रताप यांना आम्ही चॅलेंज करतो आणि येणाऱ्या निवडणुकीत ताकदीने उभे राहू आणि लढू अशी ग्वाही मी आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मी आपल्याला देतो आणि आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभारही मानतो. धन्यवाद.
ठोस मुद्दा काय राहील?
ठोस निर्णय.
आमचा ठोस मुद्दा आहे की आमच्या पक्षाचा नेहमीचा आमच्या बाळासाहेबांचा जो अजेंडा आहे, जो सत्तेपासून वंचित जी लोकं राहिली आहे, ते ST आहे, OBC आहे किंवा जे मायनरमध्ये आहे, जे लोकं राहिलेले आहे, तर त्यांना सत्तेत आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. तर त्याच अनुषंगाने आम्ही चाचपणी करतो आहे की जे STमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आता सत्तेपासून वंचित ठेवलं जाते किंवा सत्ताधारी पक्षामध्ये काम करूनसुद्धा त्यांना पुढे येण्याचा संधी मिळत नाही. तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही सक्षम आहे. तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आमच्या अध्यक्षांशी संपर्क करा, आमच्या महासचिवांशी संपर्क करा. वंचित बहुजन आघाडी तुम्हाला नक्कीच त्याची संधी देईल आणि तुम्हाला संधीचं सोनं करून देईल की आम्ही ह्या माध्यमातून 100% अशी ग्वाही देतो.
शहराच्या विकासाबाबत काय चर्चा?
शहराच्या विकासाच्या हिशोबाने आम्ही आता आमचा मॅनिफेस्टो तर रेडी होतोय, तर मागच्या मॅनिफेस्टोच्या हिशोबाने आपले पॉईंट आहेत, आता आपल्या रस्त्यांचे आहे, आपले व्ह्यू पॉईंट आहेत, आपले त्याप्रमाणे जे पर्यटन स्थळ आहेत, त्याचप्रमाणे आपले ट्राफिकच्या समस्या आहेत, त्याचप्रमाणे आपल्या इथं होणाऱ्या नशा वाढता जो युवक आहे जो नशेच्या आहारी गेलेला आहे त्याच्यावरती काय काम करता येतील याच्यावरती आम्ही काम केलेलं आहे. तशा आम्ही मोर्चे दिलेले आहेत, धडक मोर्चे दिले आहेत, आम्ही तालुका पातळीवरती तहसीलदारावरती मोर्चे दिलेले आहेत. लोणावळा शहर पोलीस स्टेशनलाही त्याबद्दल आम्ही वारंवार मोर्चे दिलेले आहेत. तर जे वेळ आम्ही जास्तीत जास्त युवकांवरती लक्ष देणार आहे की युवक जो आता जो नशाच्या आहारी गेलेला आहे की तो युवक कसा परत पुन्हा वेमध्ये येईल आणि आपल्या सत्तेचा वाटा कसा घेईल आणि आपल्या हक्कासाठी कसा सक्षम राहील याच्यावरती आम्ही जास्त करणार आहे. त्याप्रमाणे जे वंचित घटक आपल्याकडे जास्तीत जास्त ST आदिवासी समाज आहे त्यांना कसं प्रवाहामध्ये आणता येईल आणि त्यांच्या जे दाखले जे आता पेंडिंग आहे त्यांच्यावरती कसं काम करता येईल, कारण की खूप असे आदिवासी आहेत की त्यांना दाखले नसल्यामुळे त्यांना ST पण हे म्हणजे त्यांचं जे मूळ STमध्ये आहे ते मुळात जे ज्यांना राईट्स आहे ते मुळात त्यापासून वंचित राहतात ते, आणि जे STमध्ये जे निवडक असे आहेत तेच वारंवार सत्ता भोगतात आहे. मग आम्हाला जे जे याच्यापासून वंचित आहे त्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आम्हाला त्यांच्याकडे काम करायचं आहे.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीतर्फे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीस आपण पत्रकार बंधू व लोणावळा शहराची पूर्ण कमिटी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो व आपल्याला धन्यवाद देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.